नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मावळ पंचायत समिती कार्यालयातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये शून्य ते पाच वर्षाच्या बालकासाठी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुरू झालेली आहे आणि या का कार्यक्रमाच्या प्रसंगी मोरया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका आबोलीताई ढोरे यांच्या हस्ते पूजन झालेलं आहे आणि बालकांना या ठिकाणी लसीकरण करण्यात येणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून पोलिओ लसीकरण मोहीम सुरू झालेली आहे आणि पोलिओ लसीकरण मोहिमेमुळे जे अपंगत्व येत होतं हे देशामधनं दूर करण्याचा प्रयत्न आरोग्य विभागाच्या वतीनं होत आहे. तरीही बालकांना जे शून्य ते पाच वर्षे वयो गटातील जे बालक आहेत यांना या ठिकाणी लसीकरण देण्यात येत आहे. तर या प्रसंगी मोरया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये पुढे असणाऱ्या महिलांचं खंबीर नेतृत्व आणि भावी नगराध्यक्षा आबोलीताई ढोरे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल ताई?
नमस्कार. आज या ठिकाणी वडगावचं उपकेंद्र जिथं लहान मुलांचं पोलिओचा जो जी सरकारने योजना राबली आहे, ज्याच्यामध्ये ह्यावेळेस सरकारने उपराष्ट्रांमध्ये हा पोलिओचा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये शून्य ते पाच वयोगटातील मुलांना पालकांनी पोलिओचा डोस द्यावा, कारण या पोलिओवरती आपण मात केलेलीच आहे, पण जर अजून पालकांनी जागरूक झालं पाहिजे. आपल्या मुलांसाठी थोडासा वेळ काढून जर त्यांनी आपल्या वडगावमध्ये नऊ ते दहा ठिकाणी उपकेंद्र केलेली आहेत आणि त्या ठिकाणी जवळच असल्यामुळं त्यांनी वेळ काढून जर त्यांना पोलिओचा डोस दिला तर त्याच्यामध्ये त्यांचेच हित आहे. कारण मुलांच्या आरोग्याची काळजी जर आपलं सरकार घेत असेल तर पालकांनी सुद्धा पाऊल पुढे घेत एक पाऊल पुढे घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना पोलिओचा डोस दिला पाहिजे, जेणेकरून आपण पोलिओवर मात करू आणि आपला हा भारत जो देश आहे तो पोलिओ पोलिओ मुक्त होऊन जाईल.
बरं, या ठिकाणी आरोग्य विभागाच्या मॅडम आहेत. काय नाव मॅडम तुमचं आणि पोलिओबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता शिवाजी पालवे, समुदाय आरोग्य अधिकारी, वडगाव मावळ. पोलिओविषयी आपल्या बऱ्याच जणांना आपण लहानपणापासून पोलिओचा डोस, पोलिओचे मोहीम हे सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण मागच्या दोन वर्षापासून आपल्या भारतामध्ये पोलिओचे केसेस नाही निघत आहेत. पण त्यामुळे पण ह्या वर्षी आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये म्हणजेच पा पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये काही ठिकाणी केसेस आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळे आपण ऑक्टोबरमध्ये हा पोलिओचा ड्राईव्ह घेत आहोत. तर माझं पालकांना आव्हान आहे, मुलगा आजारी असेल, काहीही त्रास असेल तरी पण पोलिओ चुकवू नका. थंडी, ताप, सर्दी, खोकला कुठल्याही आजारामध्ये आपण पोलिओ देतो. झिरो ते पाच वर्षापर्यंतच्या बालकांना आपल्या नजीकच्या उपकेंद्रामध्ये पोलिओचा डोस द्या. ही मोहीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये, वडगावमध्ये आपण तेरा ठिकाणी बूथ घेतोय, बाकीच्या गावांमध्ये पण बूथ सुरू आहेत.
हे नऊ ते पाच पूर्ण कालावधीत बूथ राहील. तर माझं पालकांना आव्हान आहे, मुलगा बालक आजारी असेल, काही असेल, तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही कुठेही असाल तर पोलिओचा डोस नक्की द्या.
तर या ठिकाणी काय सांगाल पोलिओबद्दल आणि कुठे कुठे व्यवस्था केलेली?
आपण आरोग्य विभागामार्फत सगळी पूर्ण मावळ तालुक्यामध्ये केलेलं आहे. प्रत्येक पी एस सीच्या ठिकाणी, सब सेंटरच्या ठिकाणी, तसेच टोल नाके असतील, शासकीय इमारती असतील, त्याच्यानंतर ना अंगणवाडी केंद्र असतील, अशा सर्वच ठिकाणी आपण पोलिओचं पोलिओचे जे केंद्र आहेत ते उभारले आहेत. ते सगळी नऊ ते पाच या टायमिंगमध्ये चालू राहणार आहेत.
तर आता या ठिकाणी पोलिओचं पोलिओचा डोस बालकांना देत आहेत. तर जे लहान बालक आहेत त्या बालकांना मोरया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका अबोलीताई ढोरे यांच्या हस्ते पोलिओचं लसीकरण डो पोलिओचं डोस देण्यात येत आहे. तर दो बूंद जिंदगी के पोलिओ लसीकरण. तर यामध्ये पालकांनी त्यांच्या लहान बालकांना पोलिओचे डोस दिलेले आहेत. तर हा, काय सांगाल, काय नाव तुमचं?
सोनाली दळवी.
हा,
आम्ही आमच्या मुलांनाही लस दिली आहे. तुम्ही तुमच्या मुलांना द्या आणि आपला जग लस पोलिओ मुक्त करा.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
दीक्षा राठोड.
हा,
आम्ही आमच्या मुलांना लस दिली आहे, तुमच्या मुलांना पण द्या आणि पोलिओ देशमुक्त करा.
तर पालकांच्या वतीनं या ठिकाणी जनजागृती करण्यात येत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोलिओ लसीकरण सुरू आहे. तर आपल्या परिसरातील बालकांना पोलिओचा डोस देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.